आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आहे आणि आज चैत्यभूमी शिवाय दीक्षाभूमीवरती देखील अभिवादनासाठी मोठी गर्दी आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. आजचा दिवस समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून देखील ओळखला जातो, कारण बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य समानता, बंधुता आणि शिक्षणाच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी समर्पित केलंय. दृश्य आपण चैत्यभूमीवरची बघतोय. महामानवाच्या जयंती आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी भीम अनुयायांची गर्दी दिसते. याशिवाय आता सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेल्या आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior and wearier.
आज जर आपण बघितलं तर संपूर्ण राज्यभरासह देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव उत्साह बघायला मिळतोय आणि त्यासाठी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये दीक्षाभूमी आणि चैत्यभूमीवरती मोठ्या संख्येने गर्दी भीम अनुयायांची दिसते, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. त्यांच्यासोबत काही महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहू शकतोय. किरेन रिजिजू सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपण काही वेळापूर्वीच दृश्यांच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आज महामानवाची जयंती आहे, निश्चितच महत्त्वाचा दिवस आहे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी संपूर्ण राज्यभरात एक वेगळा उत्साह, एक वेगळा आनंद बघायला मिळतोय.